नमस्कार, pallavis marathi रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की अगदी आपण एकटीने किंवा जास्त चपात्या केल्या की तवा आपला तरसला जातो, अशा प्रकारे काळा होतो किंवा काळाकुट्ट जरी तवा असेल तरी तुम्ही अशा प्रकारे घासू शकता. चला तर त्यासाठी हा तवा मी गॅसवरती ठेवायचा आणि अर्धा चम्मच साखर घेतलेली आहे. जर तुमचा तवा जास्त काळा असेल किंवा जास्त तरसलेला असेल तर साखर इथे थोडीशी जास्त वापरा. इथे मी माझा थोडासा तवा तरसलेला आहे त्यामुळे फक्त अर्धा चम्मच साखर वापरलेली आहे. आता ही जी साखर आहे ना ती पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायची. जिथं जास्त तरसलेला आहे तिथं जास्त टाकायची आणि अशा प्रकारे पूर्ण साखर विरघळून घ्यायची आणि त्यावरती अर्धा चम्मचला फक्त कमी आहे खायचा सोडा तो घालायचा आणि अर्धा चम्मच निरमा. आता हे जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता गॅस मात्र किती वेळ ठेवायचा, तर असा तवा आपला गरम झाला की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण पूर्ण तव्याला आपल्या माखून घ्यायचं. जिथं जास्त आपला तरसलेला आहे किंवा काळा आहे तिथं हे मिश्रण जास्त लावा आणि अशा प्रकारे हे मिश्रण पूर्ण आपल्या तव्याला माखून घ्यायचं. जर तुमचं हे मिश्रण गार झालं असेल तर पुन्हा तुम्ही गॅस लावून अशा प्रकारे पूर्ण तव्याला मिश्रण लावून घेऊ शकता. आता हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. तवा थंड होण्यासाठी ठेवायचा. गरम असताना पाणी घालायचं नाही, तवा लगेच खराब होतो. थंड नॉर्मलचा किंचितसा थंड असताना आपण यावरती पाणी घालायचं आणि जे आपला जाळीचा चोथा असतो ना तो घ्यायचा आणि थोडंसं आपण हे घासून काढायचं. घासून म्हणजे इथं आता मी हा तवा बेसिनमध्ये नेलेला नाही, गॅसवरतीच आहे, पाणी खाली सांडल म्हणून मी अगदी हळूहळू अशा प्रकारे हा तवा घासून घेत आहे. थोडाशा आपल्या कडा आहे त्या वाळलेल्या आहेत, त्यामुळे हे जे पाणी आहे ते वरती घेऊन अशा प्रकारे थोडंसं आपण हा तवा घासून घ्यायचा. इथे मी हा जो व्हिडिओ आहे ते पळवलेला नाही, कारण रियालिटी जे खरोखर आहे तेच दाखवत आहे. थोडंसं आपण हा अशा प्रकारे तवा घासून घ्यायचा, पाहू शकता. त्यासाठी हा मी व्हिडिओ पळवलेला नाही आहे, तसा दाखवत आहे, पाहू शकता. नॉर्मल किंचितचा आपण जास्त घासाघाशी करायला लागत नाही, नॉर्मल असा आपण फिरवून घ्यायचा तवा. आता इथे पाणी होतं ते वतलेलं आहे आणि जे पाणीच्या जागेला होतं ते थोडं राहिलेलं आहे काळं, त्यासाठी मी अशा प्रकारे घासून घेते. नॉर्मल बघा मी किती हळूवार घासत आहे, जास्त घासाघाशी करत नाही. नॉर्मल असा आपण हा तवा घासून घ्यायचा. अगदी तुम्ही महिन्यातनं एकदा जरी हा तवा अशा प्रकारे घासला तरी चालेल, अगदी चकाचक आपला हा तवा निघतो, पाहू शकता.
अशा प्रकारे आपला हा आता मी धुवून दाखवत आहे. अगदी चकचकीत तवा निघलेला आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल किंवा पुढील अशा नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येतील. कमेंट करा आणि जरूर सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ जरूर कळवा. धन्यवाद.